अ, शिपाई समाधान पास्ते हा आमच्या नाईन मराठा युनिटमध्ये सहा वर्ष गेली सहा वर्षे हे सर्व्हिस करतो. सर्व्हिस बजावत असताना आमचे युनिट आता जस्ट सध्या पुंछ सेक्टरमध्ये आहे. तर तिथं तो ड्युटी बजावत असताना त्याच्या डोक्याला थोडा मार लागलेला आणि त्याच्यानंतर थोडं दुखापत झाल्यामुळं त्याला विजा झाली आणि त्यामुळे तो डेथ झालेला.
आपले किती सैनिक या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी आले?
मानवंदना देण्यासाठी अ, एक अ, जेशीचं गार्ड आलं ते, त्याच्यानंतर युनिटमधून आमचे एक जेशू पाच जवान इथे पोहोचलेले होते आणि थर्टी सिक्स मीडियम रेजिमेंटचे एक जेशू साहेब एक सहा जवान पोहोचले.
कार्य आता यांचे प्रोसिजर कसे राहणार पुढे?
यांची प्रोसिजर आता डॉक्युमेंटेशन जिल्हा सैनिक कल्याण बोर्डातून आमची होत असते आणि यांचे डॉक्युमेंटेशन म्हणजे कारवाई मी करूनच पुढे जाणार आहे.
तुमच्यातला एक साथीदार गेला आणि देशाचा एक जवान गेला, त्याच्यावर काय तुम्ही आता हृदय म्हणल्यावर काय सांगा?
अ, दुःख तर सगळ्यालाच वाटतंय. माझ्याबरोबरच तो सर्व्हिस करत होता. एक अ, म्हणजे अ, एक जवळचा आणि खास म्हणजे एक जवान शे- मतलब अ, देशासाठी ड्युटी करत बजावत असताना ते प्राण गेलेला आहे. तर दुःख त्यांच्या घरच्यांच्या पुन्हा पण झालेलं आहे आणि आम्हाला पण झालेलं आहे.
काय नाव सर?
अ, सुभेदार सुरेश वांगेकर, नाईन मराठाला.
युनिटचे ते.
दोन दिवसापूर्वी आपल्यात असलेले समाधान पाष्टे एक काही दिवस आजारानंतर आपल्यातून निघून गेलेले. खरं तर मी त्यांना पर्सनली ओळखतो. सैन्यात भरती झाले तेव्हा या भागातले जे सैनिक आहेत त्या सगळ्यांचं एकत्रित देशाच्या सेवेत आपण जॉईन झाले म्हणून सत्कार करण्याचं भाग्य मला त्या टायमाला लाभलं होतं. परंतु सीमेचं संरक्षण करत असताना ते आजारी पडले. पुण्याच्या मिलिटरी हॉस्पिटलमध्ये उपचार करत असताना असताना त्यांना देवाज्ञा झाली. खरं तर सैनिकाचं जीवन कसं असतं याचं वर्णन माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी केलेलं आहे. परंतु त्यांना तर वीरमरण आलंच, परंतु बोरखेडी गायकी हे गाव वीरभूमी या निमित्तानं झालेलं आहे. माझी आपल्या सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे की अशा वीरपुत्राला आपण नेहमीच सर्वजण एकजुटीनं त्यांच्या पाठीमागं उभे राहतो आणि या कुटुंबामागं आम्ही सर्वजण खंबीरपणानं उभे राहू.
एवढं मी आपल्याला आजच्या प्रसंगी सांगतो आणि माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या वीरपुत्राला श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी सर्वांच्या वतीनं मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
असा आमचा तरुण सहकारी देशसेवेमध्ये कर्तव्य बजावत असताना ज्याला वीरमरण प्राप्त झालं, कैलासवासी समाधान प्रभाकर पाष्टे, त्याला शेवटचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व शोकाकुल नातेवाईक, उपस्थित माता बंधू आणि भगिनींनो, आणि शेवटचा आणि त्या ठिकाणी पुण्याला म्हणजे आमच्या मेघाताईनं तिच्या माहेरी सिल्लोडला स्वामी समर्थाचं पारायण चालू होतं. ते पारायण नवऱ्यासाठी सात दिवस एकही अन्नाचा कण न खाता त्या ठिकाणी नवऱ्याची तब्येत चांगली व्हावी यासाठी केलं, परंतु कोणताही देव माझ्या या ताईच्या मदतीला त्या ठिकाणी आला नाही. रात्री एक वाजता ज्यावेळेस पार्थिव टेंभुर्णीला आलं, एक वाजता मी ताईला आणि तिच्या आईला आणि छोट्याशा बाळाला ज्यावेळेस घरी घेऊन गेलो, त्या आईचे तिच्या लेकीप्रती असणारे हुंदके, तिच्या वडिलाचे लेकीप्रती असणारं प्रेम, इथं आल्यानंतर त्याच्या आई वडिलाचं आपल्या मुलाप्रती असणारं प्रेम पाहिल्याच्या नंतर तुम्ही आम्ही फार सुखी आहे. ते देशाचे सैनिक ज्यावेळेस बॉर्डरवर रक्षण करतात ते त्या ठिकाणी असतात, म्हणून आपण इथं सुखी जीवन जगतो याचं भान आपण सदैव ठेवलं पाहिजे. गाडीमध्ये मेघाताई आणि तिचा छोटा चिरंजीव रुद्रांश आणि त्यांचे आई वडील बसलेले होते. तर या पेटीकडे पाहिल्याच्या नंतर ते छोटंसं बाळ पप्पा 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 करत होतं. आपण आपल्या मुलापासून एक दोन तासही वेगळे राहू शकत नाही आणि या रुद्रांशला बिचाराला भविष्यामध्ये त्याचा बाप सुद्धा कळणार नाही. बाप क्षणोक्षणी बाप लागतो, कशाला बाप लागत ते मला सांगा. प्रत्येक ठिकाणी बाप लागतो. आणि अतिशय अकाली तरुणपणी माझ्या बहिणीला या ठिकाणी वैधव्य आले. दिवस जवळचे सर्व नाही, पण तेरा दिवसाच्या नंतर या माऊली छोटा मुलगा रुद्रांश, त्याचे दोन साले, सासू सासरे, अतिशय हा गोकुळासारखा पास्टे परिवार आहे. निश्चित रूपानं घरातला कर्ता व्यक्ती निघून गेल्याच्या नंतर घरात स्वर्गात चांगली जागा मिळू दे, पुन्हा एकदा मनुष्य जन्म मिळू दे आणि या संपूर्ण पास्टे परिवाराला हे दुःख सहन करण्याची ताकद दे, अशी सुद्धा विधात्याच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या ताईला आणि तिच्या परिवाराला तालुक्याच्या शासन दरबारी असेल, जिल्ह्याच्या शासनाच्या ठिकाणी काही अडचणी येतील, निश्चित रूपानं एक भाऊ म्हणून तिच्या पाठीमागं आम्ही शंभर टक्के या ठिकाणी उभं राहू उभं राहू एवढा एक शब्द या सैनिक बांधवांना या ठिकाणी देतो. दुनिया में मिलते आशिक कहीं, पर वतन से बड़ा सनम नहीं होता. सोने में लिपटा हो चाहे, सोने में लिपटा हो चाहे, पर तिरंगे से बढ़ के कोई कफन नहीं होता, तिरंगे से बढ़ के कोई कफन. जय हिंद.